नमस्कार तुम्हा सर्वांना सर्वप्रथम नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता नवीन वर्षानिमित्त नवीन दिवस म्हणून म्हटलं की चला आपल्या महाराष्ट्रात सर्वांना आवडणारा सगळ्यांचा फेवरेट असा झुणका भाकरी, तर तेच मी आज बनवायला घेतले. गरम गरम भाकरी माझ्या बनवून झालेल्या आहेत. तर एक साईडला मी आता बनवते आहे झुणका. तर त्याकरता मी छोट्या चमच्याने चार चमचे इतके पीठ घेतलं आहे बेसनचं आणि त्यामध्ये पाणी टाकून त्याला छान त्याची प्युरी म्हणजे त्याची पेस्ट बनवून घेतली आहे, कारण ते लम्स येऊ नयेत म्हणून. म्हणजेच असे बारीक बारीक गोळे येतात मध्ये मध्ये, तर ते पूर्ण फुटले जातात अगोदरच भिजवून ठेवलं की. तर इथे झुणका बनवण्यासाठी मी घेतलेला आहे लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता. आणि हो, टोमॅटो नाही टाकणार आहे यामध्ये. हा जो टोमॅटो घेतला आहे मी डाळीला फोडणी देण्याकरता घेतलेला आहे. डाळीची आमटी बनवायची बाकी आहे माझी. तर मग म्हटलं की चला आता टोमॅटो पण कापून ठेवते आत्ताशीच. मी तेच विचार करत होती की पहिले काय बनवू, डाळ की झुणका. एकतर म्हणजे ऑफिसवरून आल्या आल्या हे सर्व जमत नाही, पटापट पटापट सुचत नाही काहीच. तर म्हटलं की चला पहिले आता मी झुणकाच बनवेल. डाळीची फोडणी द्यायची तयारी करून ठेवली आहे मी. लसूण सोललाय, कढीपत्ता घेतली आहे, कोथिंबीर कापून ठेवली आहे आणि टोमॅटो पण. आणि आता झुणका बनवण्याकरिता मी कापत आहे कांदा. एकच घेतलाय, बारीक कापून घ्यायचा आहे. दोन माणसाला लागेल या हिशोबानेच मी झुणका बनवत आहे. आणि एक कांदा बारीक कापून घेते. अगोदर डाळीचं म्हणजेच पिठलं, झुणका अशा गोष्टी मला कधीच नव्हत्या आवडत. आणि आत्ता मला काय माहिती कशी काय अशी तोंडाला चट लागलेली असते, जिभेचे चोचले पुरवायचे म्हणून मग मी आता झुणका बनवायला घेतलेला आहे. तर यासाठी मी आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची जी आहे त्याचे तुकडे तुकडे करून टाकते आणि त्यामध्ये लसूण पण टाकून घेते. माझ्याकडे अद्रक नव्हतं, अद्रक चवीला छान असतं आणि आरोग्यासाठी पण चांगलं असतं, पण माझा अद्रक संपलंय, पण तरी पण चव जी आहे ती बिना अद्रकची पण मी बरोबर आणली जबरदस्त. तर आता इथे एका पॅनमध्ये मी दीड दोन चमचे तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये तेल गरम झाल्यावर मोहरी टाकली अर्धा चमचा, एक चमचा जिरे टाकलेत, चांगले कडवून घेतलेत आणि मग बारीक कापलेला कांदा परतवून घेतलाय. आणि हो, एक साईडला मी पाणी पण गरम करायला ठेवलंय, दीड ग्लास या मापाने. आणि कांदा वगैरे जे आहे ते व्यवस्थित परतवायचा एकदम लालसर होईपर्यंत. तर त्या अगोदर यामध्ये मी टाकून घेते थोडासा कढीपत्ता आणि परत परतवून घ्यायचा.
आणि आता यामध्ये आपण टाकणार आहोत काही मसाले, ज्यामध्ये पहिला तर आहे की आपण जी पेस्ट केली आहे लसूण आणि हिरवी मिरची टाकून ती यामध्ये टाकायची आहे आणि परत परतवून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट. ॲक्च्युली मी ते भीमथडी यात्रेमध्ये गेलेली ना लास्ट टाईम, तर तिकडनं हा एक तिखटचा पॅकेट आणलेला, जबरदस्त चवीला लागतो बरं का, खूप म्हणजे खूप टेस्टी हा मसाला आहे. आणि पन्नास रुपयाला काहीतरी, सॉरी सत्तर रुपयाला हे पॅकेट भेटलं होतं. आणि कांदा आणि लसूण ह्याच्यामध्ये मिक्स आहे आणि पण खूप झणझणीत आहे, एकदम तिखट. आणि यामध्ये आता टाकायचं आहे जे आपण बॅटल बनवून ठेवलं होतं बेसनाचं, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, चांगलं परतवून घ्यायचं आणि छान परतवून झाल्यावर थोडंसं गरम पाणी जे मी बनवून ठेवलं होतं ना तेच गरम पाणी ह्यात टाकायचं आहे. आणि मीठ टाकायला विसरली होती यार, ह्याच्यामध्ये नशीब लक्षात आलं, लिक्विड असेपर्यंत मीठ टाकलं की मग ते सगळीकडे पसरतं. तर माझा हे जे बर्नर आहे ना खूप हालतो ॲक्च्युली, जरा खराब झाला आहे. तर आता मी ह्याला पकडणी पकडवून चांगलं मस्त परतवते, एकदम थिक होईपर्यंत छान परतवायचा आणि तेही मोठा गॅस न करता बारीक गॅसवरती परतवायचा. तर ही अशी कन्सिस्टन्सी होते. आणि अजून थोडंसं बाकी आहे वाफवायचं, तर हे असं वाफवायचं मस्त गरमागरम इकडे झुणका रेडी होतो. आणि मस्त ज्वारीची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खायचं आहे, कांदा घेऊन सोबत. ओके, तर खावा, मस्त राहा. तुम्हाला नवीन वर्षाच्या परत एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर प्लीज एक सबस्क्राईब, लाईक आणि एक कमेंट तरी करू शकता. Thank you.